नमस्कार लोकसंदेश मध्ये आपले स्वागत मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी मिरज तालुक्यामध्ये आज तेवीस जानेवारी रोजी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्तानं शिवसेना संपर्क प्रमुख नितीन बानुगडे पाटील शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख संजय बापू विभूते उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या आदेशानं आणि शिवसेना मिरज तालुका प्रमुख पैलाव विशालसिंग राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली आज तेवीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता वड्डी इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखेचे उद्घाटन करण्यात आले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन करून साखर वाटप करण्यात आली दशरथ मगदूम यांची वड्डी शहर प्रमुखपदी तर उत्तम सातपुते यांची वड्डी उपशहर प्रमुखपदी निवड करण्यात आली यावेळी शिवसेना मिरज तालुका प्रमुख पैलवान विशाल सिंग राजपूत उपतालुका प्रमुख बबन कोळी धनराज सिद्धार्थ जाधव विभाग प्रमुख संदीप वनमोरे उपविभाग प्रमुख शिवाजी मेहत्रे म्हैसाळ प्रमुख सुरेश बागडी मिरज शहर प्र, उपप्रमुख किरण कांबळे प्रमुख गणेश सातपुते प्रमुख ओंकार नाईक शिवसैनिक उपस्थित होते तरी या सर्व कार्यक्रमाचं नियोजन प्राध्यापक पैलवान कुबेर सिंग राजपूत शिवसेना मिरज शहर उपप्रमुख यांनी केलं यावेळी पैलवान विशाल सिंग राजपूत म्हणाले की गाव तिथं शाखा घर तिथं शिवसैनिक यंत्रणा राबवून मिरज विधानसभेवर भगवा फडकावणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं सन्मान्य हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या निमित्त शिवसेना उद्धव ठाकरे गटात शाखेचं इथे उद्घाटन झालेलं असून वट्टी या गावचे शहरप्रमुख दशरथ मगदूम साहेब यांची आज निवड करण्यात आलेली आहे तरी जुने काय हेवे दावे ते एकमेकाचे काय असतील तर ते दूर करून आपले शिवसेनेचे उपप्रमुख बबन अन्ना यांना संघ घेऊन आणि आपले विभाग प्रमुख संदीप तसंच शहर प्रमुख सुरेश जे कोणीतले सन्मान्य पदाधिकारी शिवसेनेचे कार्यकर्ते सगळ्यांनी मिळून खांद्याला खांदा लावून अडचणीच्या वेळेला उद्धव साहेबांना आपण खांद्याला खांदा देऊन शिवसेना इथं उभा केलेली आहे तर हिचं काम सन्मानानं जोरात चालावं ह्याच एवढ्या मी या ठिकाणी शुभेच्छा देतो जय हिंद जय